आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये शिक्षणाचा अक्षरशः बोजवारा उडालाय. अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची पदे रिक्त राहिलेली असतानाच तिरपाड गावच्या अंतर्गत असलेल्या नानिवडे या शाळेमध्ये मागील 8 दिवसांपासून शिक्षकच येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षकांची वाट पाहावी लागत आहे. ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी तक्रार करून देखील शिक्षण विभाग हा दखल घेत नसल्यामुळे आदिवासी मुलांना मात्र शिक्षणाच्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहावे लागत आहे. लवकरात लवकर शिक्षकांची पदे भरण्यात यावी असे आवाहन येथील सरपंच सोमा दाते यांनी केले आहे. आंबेगाव तालुक्यात सुरू असलेल्या या बोजवारामुळे जनतेत मात्र तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. JUNNAR TIMESसाठी तुकाराम भांगले, तिरपाड, तालुका आंबेगाव.
आज या ठिकाणी नानवडे ढक्केवाडी या शाळेत त्या ठिकाणी मी भेट दिली असता मुलं बाहेर आहेत आणि शाळेला कुलूप आहे. ग्रामस्थांकडे चौकशी केली असता 8 दिवस झाले शाळा बंद आहे आणि पेसा क्षेत्रातील शिक्षक आल्याशिवाय शिक्षक सोडू नये असे आदेश असताना इथं शिक्षक नाही, 8 दिवस झाले शाळा बंद आहे. आणि आता आज मी आता या 12 वाजून गेले तरी ही शाळा कुलूप आहे. ही मुलं इथं बाहेर बसली होती आणि आता या मुलांसमवेत मी या ठिकाणी बोलत आहे. तसंच ग्रुप ग्रामपंचायत तिरपड अंतर्गत तिरपडला 2 शिक्षकांची पदे रिक्त आहेत, सडकेजीवाडला एक पद रिक्त आहे, त्याच्यानंतर कापरवाडला एक पद रिक्त आहे, फणसवाडला एक पद रिक्त आहे, आमच्या नानवडे गावामध्ये एक पद रिक्त आहे. गेल्या वर्षभरापासून ग्रामसभेचा ठराव दिला, पत्रव्यवहार केला, तरी अजूनही शिक्षकांची भरती झाली नाही. आज गेल्या 8-10 दिवसापासून ह्या मुलांचं शिक्षणापासून वंचित राहावं लागत आहे. ह्या आदिवासी भागातील ह्या अवस्था आहे. तरी मी प्रशासनाला जाब विचारत आहे काय हे बंद ठेवण्याचे कारण काय, आणि जर हे 2 दिवसात सोयीस्कर झालं नाही तर ग्रामस्थ आम्हाला नाविलाज असतो आंदोलन करावं लागेल, याची प्रशासनाने खबरदारी घ्यावी अशी मी प्रशासनाला पुनश्च विनंती करतो. आणि जरी या परिस्थितीतूनही यांनी काही मार्ग काढला नाही तर आम्ही रास्ता रोको पुढील दिशा ठरवू, एवढं या ठिकाणी मी बोलू इच्छितो आणि थांबतो.